मावळ लोकसभा महायुतीचे उमेदवार श्रीरंग अप्पा बारणे यांच्या प्रचाराचा धडाका सध्या शिवसेना, भाजप आणि राष्ट्रवादीच्या नेत्यांनी लावल्याचं दिसून येत आहे. त्यासाठी महायुतीचे जोरदार मेळावे आणि बैठकींचं आयोजन बारणे यांच्याकडून केलं जात आहे. त्यामुळे मोठ्या संख्येनं बारणे यांना पाठिंबा मिळताना दिसून येतोय. तसंच ठाकरे गटाच्या काही नेत्यांनी बारणे यांना अप्रत्यक्षपणे पाठिंबा दर्शवल्याची माहिती सूत्रांकडून मिळतेय. आता तर शिवसैनिक आणि शिवसेनेच्या नेत्यांकडून बारणे यांचं चिन्ह आणि बारणे यांचा फोटो शिवसैनिकांच्या शर्टवर दिसून येत आहे. शिवसेनेचे उपजिल्हा प्रमुख भाई गायकर यांनी सुद्धा आपल्या शर्टवर खासदार श्रीरंग अप्पा बारणे यांचं चिन्ह आणि बारणे यांचा फोटो प्रामुख्यानं शर्टवर दिसून येत आहे. त्यामुळे शिवसेनेचे भाई आपल्या शर्टच्या माध्यमातून प्रचारामध्ये दिसून येत आहेत. त्यामुळे भाई गायकर यांनी सुद्धा बारणेंसाठी आत्तापासून जोरदार मोर्चेबांधणी करताना ते दिसून येत आहेत. त्यामुळे सध्या तरी बारणे यांचीच हवा आहे असं म्हणायला काही हरकत नाही. VikasNama, कर्जत.